नमस्कार, आज आपण झटकन आणि पटकन आणि खूप चविष्ट भोपळ्याची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर चला मग भोपळ्याच्या भाजी बनवण्याची रेसिपी बघूया.
भोपळ्याची भाजी तयार करण्यासाठी इथे मी पॅनमध्ये 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये जिरे टाकून घेऊया. जिरेही तडतडलेले आहे. लगेचच आपण 4 पाकळ्या लसणाच्या ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात. लसणाच्या पाकळ्या या लालसर होऊन द्यायच्या आहेत तेलामध्ये. लसणाच्या पाकळ्या ह्या तेलामध्ये लालसर झालेल्या आहेत. लगेचच आपण ही कढीपत्त्याची पाने टाकून घेऊयात. मिरच्या, 4 मिरच्या मी बारीक करून घेतल्या आहेत. तुम्हाला जसं तिखट पाहिजे असेल तुम्ही तशा मिरच्या टाका. आता ह्याच्यामध्ये ही 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घेऊयात. कांदा हा लालसर करून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात, म्हणजे कांदा हा लवकर लालसर होईल. कांदा हा लालसर झालेला आहे. आता आपण त्यामध्ये हळद टाकून घेऊया. आता आपण यामध्ये भोपळा टाकून घेऊया. मी भोपळा स्वच्छ धुवून ह्याचे व्यवस्थित असे पीस कापून घेतलेले आहेत. भोपळा कापताना ह्याच्या ज्या काही फोडी आहेत त्या जाडसरच कापाव्या. जर तुम्ही भोपळ्याच्या या फोड जर एकदम बारीक कापल्या तर त्या पूर्णपणे शिजून जातील. आता आपण ही भाजी 4 ते 5 मिनिटे झाकण लावून शिजवून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता भोपळा हा शिजलेला आहे. भोपळा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आपण यामध्ये ओला खोबऱ्याचा किस टाकणार आहोत. ओला खोबऱ्याचा किस हा भोपळ्याच्या भाजीमध्ये टाकला तर भोपळ्याच्या भाजीला खूप सुंदर अशी चव येते. खोबरं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. आता पुन्हा 1 मिनिट आपण ही भाजी वाफवून घेणार आहोत. 1 मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता भाजी ही तयार झालेली आहे. चवीलाही खूप चविष्ट अशी ही भाजी तयार झालेली आहे. भोपळ्याची भाजी ही झटकन आणि पटकन तयार करता येते. मला जर भोपळ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.